Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. ईश्वरपुरात मंगल कार्यालयाच्या आड सुरू असणारा मोठा जुगार अड्डा उद्ध्वस्त करण्यात आलाय. अप्पर पोलीस प्रमुख कल्पना बारवकर यांच्या पथकाने जुगार अड्ड्यावर मोठी छापेमारी केली आहे. या मोठ्या कारवाईत तब्बल तेवीस लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांच्या पथकाने तब्बल बेचाळीस जणांना ताब्यात घेतलंय. ईश्वरपूर साईनगर परिसरातील जितेंद्र परदेशी यांच्या मालकीच्या परदेशी मंगल कार्यालयावरील जे पी कलाक्रीडा ईश्वरपूर नावाचा जुगार अड्डा अप्पर पोलीस प्रमुख कल्पना बारवकर यांच्या पथकाने छापा मारून उद्ध्वस्त केला. बेकायदेशीरपणे कोणताही परवाना नसताना जुगार खेळ खेळणाऱ्या तब्बल बेचाळीस जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यानुसार एकसष्ट हजार रुपये रोख रकमेसह तेवीस लाख सत्तेचाळीस हजार आठशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. या प्रकरणी जितेंद्र ज्ञानदेव परदेसी राहणार ईश्वरपूर, अमोल हनुमंत पाटील राहणार जुनेखेड तालुका वाळवा, हारून इस्माईल खाटीक राहणार हनुमान नगर ईश्वरपूर, आकाश धनाजी पवार राहणार आंबेडकर नाका ईश्वरपूर, बाळू गोपाळ चव्हाण राहणार भाटवाडी तालुका वाळवा, मेघराज गोविंद चव्हाण राहणार येलूर, रोहित किसन पवार राहणार येलूर, प्रेम खिरू पवार राहणार येड्रामी जिल्हा गुलबर्गा, दिलीप बापू चव्हाण राहणार येलूर, बाळू शंकर चव्हाण राहणार माधवनगर ईश्वरपूर, ओंकार वसंत घस्ते राहणार M I D C, Rajendra Hangappa Pujari राहणार M I D C Ishwarpur, Parshuram Hanumant Kondurgi राहणार साखराळे, ओंकार दिलीप बोडर राहणार उमाजीनगर पेठ, राजू रामा पवार राहणार माळभाग वाळवा, अमोल विक्रम टोमके राहणार बोरगाव, शंकर भाऊसिंग चव्हाण राहणार साखराळे, सतीश दिलीप शिंदे राहणार पेठ, सचिन बाजीराव देसाई राहणार ईश्वरपूर, पिंटू वसंत पवार राहणार पेठनाका, रमजान रज्जाक मुल्ला राहणार ईश्वरपूर, विठ्ठल लालसिंग चव्हाण राहणार ईश्वरपूर, अजय रघुनाथ झिमूर राहणार आंबेडकर नगर ईश्वरपूर, अंकुश निवृत्ती सावंत राहणार माळभाग वाळवा, अभिजित अशोक जाधव राहणार पेठनाका, बिराप्पा लक्ष्मण लोहार राहणार बोरगाव, प्रभाकर विश्वनाथ महाजन राहणार माळभाग वाळवा, पैगंबर हमीद संधी राहणार शास्त्रीनगर, लक्ष्मण लोहार राहणार बोरगाव, शंकर बाळासो श्रीराम राहणार आंबेडकर नगर ईश्वरपूर, जयवर्धन मानाजीराव देशमुख राहणार करमाळा, अमनुल्ला बाबुमिया तांबोळी राहणार गांधी चौक ईश्वरपूर, जावेद खुदबुद्दीन जमादार राहणार पेठनाका, रमेश रघुनाथ सुतार राहणार ईश्वरपूर, सुरेश रामचंद्र खुर्द राहणार उरुण ईश्वरपूर, महादेव विष्णू सूर्यवंशी राहणार शाहूनगर ईश्वरपूर, राजेंद्र राजाराम पाटील राहणार पद्मावती नगर ईश्वरपूर, दीपक रमेश माने राहणार हनुमान नगर, महेश भीमराव जाधव राहणार सिटी पोस्ट जवळ ईश्वरपूर, प्रकाश संभाजी चव्हाण राहणार साखराळे, अरुण गोविंद वडार, विलास शंकर शिंदे राहणार ईश्वरपूर, गणेश नामदेव सुतार राहणार ढेबेवाडी पाटण जिल्हा सातारा यांच्यावर ईश्वरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.